नडे, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या डी एस प्रायमरी विभागातील क्रीडा शिक्षिका. आम्ही अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मॅट टू माइंड हा प्रोजेक्ट घेऊन आलेला आहोत. या ठिकाणी आमच्या डी एस प्रायमरी विभागातील बाराशे विद्यार्थी एकत्रित येऊन योगावर कार्यक्रम सादर करणार आहोत. यामध्ये एंटरटेनमेंट, म्युझिक, योगा याचं कॉम्बिनेशन असणार आहे. गेले दोन वर्ष जे शाळेमध्ये आम्ही ऍक्टिव्हिटी चालू केलेली आहे, त्या सगळ्याचा विचार करून यावर्षी वेगळं काय करून दाखवता येईल क्रीडा क्षेत्रात, यासाठी हे उचललेलं पाऊल आहे आमच्याकडून. क्रीडा क्षेत्रामध्ये योगा हा विषय घेऊन पुरातन काळापासून ते आधुनिक योगापर्यंत आपण कशा पद्धतीने योगाचा अभ्यास करून प्रेझेंट करू शकतो, हा विचार मनात आणून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, सुदृढतेसाठी आणि शक्तिशाली भारत घडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे प्रयत्न आमचे अखंड चालू राहणार आहेत. या ठिकाणी आम्ही कुठेही थांबणार नाही आहोत. आम्हाला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना या ज्ञान मंदिरामध्ये आम्हाला विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हा त्रिवेणी संगम एकत्रित येऊन आम्हाला पुढे जाऊन काम करायचं आहे आणि यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. सो हे आमचं पहिलं पाऊल आहे जे आम्ही या ठिकाणी उचललेलं आहे, म्हणून हा प्रोग्राम या ठिकाणी करत आहोत.